आजपर्यंत तुम्ही पुस्तकामध्ये, मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये किंवा व्हिडिओमध्ये किंवा साक्षात जंगलामध्ये हत्ती बघितला असणार, पण सोशल मीडियावरती सध्या एक असा हत्ती धुमाकूळ घालतोय ज्याला शेपूट नाही, ज्याला सोंड नाही, ज्याला पाय नाहीत, पण नेमकं त्याचं हत्ती नाव कशावरून पडलं हे मलाच समजत नाही. पण ते सगळं आपण पुढे बघणार आहे. पण या हत्तीच्या मालकाचं नाव ऐकल्यानंतर तुमच्या डोक्याच्या फिजा उडतील. या हत्तीच्या मालकाचं नाव आहे प्रतीक शिंदे. तर चला बघूया या हत्तीला आणि या हत्तीच्या मालकाला.
समझने वाले को इशारा काफी.
अरे बट्टे आहे भावाचा, जगाच्या साऱ्या गावाचा. एक महिना झाला हत्ती दारात उभा केलाय. भावाला वाढदिवसाच्या खपा खपा एक महिन्याच्या शुभेच्छा. आणि तू आल्यामुळं मला एक नवीन ओळख मिळाली, ती म्हणजे ट्रिपल एका.
तर प्रतीक भाऊ, माझ्याकडून तुमच्या हत्तीला हॅपी बर्थडे. आणि तुम्ही आता म्हटला का नाही तुमचं एक नवीन नाव पडलंय, प्रतीक शिंदे सोडून नवीन एक नाव पडलंय तुमचं ट्रिपल एक्का, कारण की तुमच्या गाडीचं नाव आहे एक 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 ट्रिपल एक्का, म्हणून हॅशटॅग ट्रिपल एक्का तुमचं नाव पडलंय. तर असं काय नाही, जास्त ढगात वर उडू नका, कारण की थोड्या दिवसानं तुम्ही खाली पण पडशीला, कारण की अशा गाड्या प्रत्येकजण घेऊ शकतोय. तर अशीच सेम टू सेम फॉर्च्युनर गाडी आणि ट्रिपल एक्का नंबरची आणि एका भावाने घेतली आहे. चला दाखवतो, तुम्हाला पटत नसलं तर.
ट्रिपल एक्का. आजकाल महाराष्ट्रामध्ये प्रतीक शिंदे, बाळा, सुहाना चाय, काय काय चालू आहे मित्रांनो. पण तुम्हाला खरं सांगू ना, हा नंबर घेणं काय मोठी गोष्ट नाही. आणि ही गाडी घेऊन मोठा गाजावाजा करणं, बाबा मी माझ्याकडे फॉर्च्युनर आली फॉर्च्युनर, ही मोठी गोष्ट नाही.
तर या माणसाला तरी तुम्ही ओळखताय ना, पुढे तर गाडी त्याच्या पण लावली आहे ट्रिपल एक्का फॉर्च्युनर. कसा आहे विषय, त्या माणसाला कोण ओळखत नाही असं नाही. सध्या ट्रेंडिंगचा विषय, ढगातलं सोडून द्या, ढगाच्या बाहेर, पृथ्वीच्या बाहेर सगळीकडे यो माणूस फेमस आहे.
या महाराष्ट्रात असे लाखो उद्योजक, लाखो शेअर मार्केट ट्रेडिंग करणारे लोक आहेत जे कधीच पोस्ट टाकत नाही की माझ्याकडे एवढी गाडी आहे, माझ्याकडे असला नंबर आहे. पण ही बुरट बाळा आणि त्या बाळाचा हत्यार ते प्रतीक शिंदे, ही दोघं आजकाल लई चालू ट्रिपल एक्का ट्रिपल एक्का.
कसा आहे विषय, या हत्ती बित्ती छटछूट आहे. इकडे पण ह्यानं हत्तीचं पिल्ल घेतलंय, ट्रिपल एक्का. महेश मोठे बोलते सबको कोलते. महेश मोठे मी एवढं व्हिडिओ बघितलं, मला काही एक झाट व्हिडिओ आवडला नाही, पण ह्यो व्हिडिओ जर सोडला तर, कारण की या व्हिडिओमध्ये हत्ती आणि हत्ती मालकाचा मात सगळा उतरवलाय महेश मोठेनं.
मी टू व्हीलर वर फिरत होतो म्हणून मला सोडून गेलती ना. हे नाही पन्नास लाखाचं आहे तुमचं व्हीआयपी व्हीआयपी. आज माझं खेळणं आहे खेळणं. हा.
मी पण पहिला प्रतीक शिंदे भाऊचा व्हिडिओ बघत होतो, मला प्रतीक शिंदे भाऊ लय आवडायचा. पण जेव्हापासून प्रतीक शिंदेने ह्यो हत्ती घेतला, ही फॉर्च्युनर गाडी घेतली की नाही, तेव्हापासून प्रतीक शिंदेच्या अकाउंटवरती याचा व्हिडिओ कमी आणि या फॉर्च्युनर गाडीचाच व्हिडिओ जास्त दिसायला लागल्यात.
ये तस्वीरें दिखाकर क्या साबित करना चाहता है तू? तुम्ही जेव्हा पोरी घेऊन बसत होता ना, पोरी फिरत होता ना, तेव्हा ह्या पट्ट्यानी रातून दिवसा काम केलंय, कष्ट केलंय, तेव्हा ह्यो दिवस आज आहे. आणि तुम्ही मला नाव ठेवाय बघता का? उचलली जीभ लावली टाळ्याला, हेच झालं ना असंच केलं तसंच केलं.
आता प्रतीक भाऊ तुम्ही म्हणताय की कष्ट करून तुम्ही गाडी घेतली, हे केलं ते केलं, लावडा लसूण केलं, सगळं मला मान्य आहे. मी काय म्हणतोय, तुम्ही गाडी घेतली मला भारी वाटलं, लोकांनी भारी वाटलं, पण मी काय म्हणतोय तुमच्या त्या व्हिडिओमध्ये तुमच्यापेक्षा ती गाडीच जास्त दिसायला लागली आहे. आता हॉटेल भाग्यश्रीवाल्यानं पण फॉर्च्युनर घेतली, पण त्यानं कधी एवढा माल दाखवला नाही व्हिडिओमध्ये, कधी गाडी घेतली नाही, तेवढीच कवा तरी दिसली तर दिसली फुटेजमध्ये, असं कधी त्यानं दाखवलं नाही बाबा मी फॉर्च्युनर घेतली. त्याचं एक असतंय, या अडीचशे रुपये ताट आहे, आज एवढं बोकड आणलं तेवढं बोकड आणलं, या खावा जावा.
हात करतो का जेवायच लागतो हॉटेल भाग्यश्री.
राणी, काय झालंय बाळा? तो बोलत नाही तुझ्या बरं. तू त्याच्या डोक्याची किती आई मंडई केली तू. राणी, तू जरा नीट राहिली असती तर तू कशाला तुझ्यापासून लांब गेला असता.
आता तुम्ही म्हणचाल की बाबा प्रतीक भाऊ हे असलं प्रेमभंगी मोटिवेशन आपल्याला कशाला सांगायला लागल्यात, तर विषय कसा आहे, भरपूर वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. प्रतीक भाऊ आणि एका पोरीचं गुलू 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 होतं. ती पोरगी प्रतीक भाऊला सोडून गेली, काहीतरी कारण त्याच्यात काहीतरी झालं असेल, ती पोरगी गेली. त्यामुळे प्रतीक भाऊंचा इगो बाहेर आला, प्रतीक भाऊंचा ॲटिट्यूड वरच्या थराला पोहोचला आणि प्रतीक भाऊंनी हत्ती घेतला, म्हणजे ती फॉर्च्युनर गाडी. का तर त्या पोरगीचा माज उतरवण्यासाठी तिला दाखवून द्यायचं होतं की pratik shinde काय चीज आहे. आता या हत्तीचा हप्ता प्रतीक भाऊ भरणार तो वेगळा विषय आहे, पण प्रतीक भाऊनी हत्ती घेतला, फॉर्च्युनर गाडी घेतली, ट्रिपल एक्का, हे महत्वाची गोष्ट आहे.
ट्रिपल एक्का ट्रिपल एक्का ट्रिपल एक्का.
भास्कर किल्ली का.
ही गाडी घ्यायच्या आधी आपले फॉलोअर काहीतरी साडेचार पाच लाख होते. गाडी घेतली जस्ट पंधरा ते वीस दिवसात दोन लाख फॉलोअर वाढले. ह्याच्यावरनं काय शिकायचं माहितीये का? आपल्या पुरुष जातीला म्हणजे आपल्या पोरांना स्वतःच अस्तित्व दाखवण्यासाठी काय ना काय मोठं करायला लागतं.
आता pratik shinde तुम्ही सांगताय की पोरांना बिझनेस करून मोठं व्हा, काहीतरी कामधंदा करा, हे मला पटलं. पण तुम्ही सांगताय की बाबा माझ्यासारखी फॉर्च्युनर गाडी घ्या. अहो प्रत्येकाची ऐपत कमी असते, प्रत्येकाची ऐपत तुमच्यासारखी नसते. हप्ता घेऊन गाडी असली पन्नास लाखाची घ्यायची म्हणजे पोरं उद्या तुमच्या रील्स बघू देत आणि तुमचं मोटिवेशन घेऊ देत आणि घरातलं सोनं दागिनं घर रान वगैरे सगळं आहे ते विकू देत आणि फॉर्च्युनर गाडी घेऊ देत.
लहानपणापासून हत्ती पाळायचा होता, आणला पाळला, आता काय आणलाय पाणी पाजाय. पी बाळा पी.
होय भाई, तू हत्ती घेतलास, पण हत्तीला शेपूट नाही का सोंड नाही का बाबा हत्ती चालत नाही, हत्तीत पेट्रोलच टाकायला लागणार आहे, पेट्रोल टाकण्यासाठी कामावरती जायला लागणार आहे, लक्षात ठेवायचं. हा, आणि हत्तीचा हप्ता फेडण्यासाठी परत कामावरती जायला लागणार आहे. आता प्रतीक भाऊ, तुमची मी एक कमेंट वाचली होती तुमच्या एका व्हिडिओची, तुमच्याच फॉलोअर्सने टाकली होती. रावणाची पण सोन्याची लंका होती, पण रावणाने कधी घमंड केला नाही की बाबा माझ्याकडे सोन्याची लंका आहे, माझ्याकडे एवढा आहे तेवढा आहे, पण सगळी शेवटी जळून खाक झाली. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा जास्त घमंड करू नये, हाय त्यात समाधानी राहायचं.
मन लावून अभ्यास कर मित्रा, कारण भविष्यात मला डॉक्टर, वकील, इंजिनियर, पायलट, सीए आणि अकाउंटंटची गरज लागणार आहे.
तर प्रतीक भाऊ हे झाट मोटिवेशन जर असं थोडंसं कुठंतरी थांबवलं पाहिजे तुम्ही, कारण की इंजिनिअरिंग आणि डॉक्टरकीचं जर आत्ताच्या फी आणि त्यांचं डोनेशन जर ऐकलं तर त्या डोनेशनमध्ये तुमच्या फॉर्च्युनर सारख्या दोन फॉर्च्युनर येतील. त्यामुळे प्रतीक भाऊ मोठं बोलायचं नाही. हा बरं, ते सगळं जाऊ दे, प्रतीक भाऊ लय मोठं मोठं बोलत्यात, आबाळ हेपलत्यात, हे तुम्हाला पण कळालंच असेल आणि मला पण कळालंच आहे. बरं ते सगळं असू दे, प्रतीक भाऊनी डाऊन पेमेंट भरून का असेना हत्ती घेतला, फॉर्च्युनर गाडी घेतली, ट्रिपल एक्का गाडी घेतली, याला महत्व आहे. भावकीला जळवण्यासाठी, गर्लफ्रेंडची डांग जळवण्यासाठी का असेना प्रतीक भाऊने करून दाखवलं. तर मित्रांनो इथंच आता आपण थांबूया. आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त कॉमेडी आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, त्यांना कोणी वैयक्तिक पर्सनली घेऊ नका. बाकी काही नाही, आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया अनेक व्हिडिओ सोबत.